नमस्कार सगळ्यांना. तर आज मी गेले होते पुरुषोत्तम करंडक बक्षीस वितरण समारंभामध्ये. तर ज्या कॉलेजनं अ, पहिला नंबर मिळवला आहे पुरुषोत्तम करंडकमध्ये, तर त्याच कॉलेजमध्ये माझा भाऊ देखील आहे. तर या बक्षीस वितरण समारंभाचे मुख्य अ, आकर्षक होते श्री नाना पाटेकर. तर मी याच्या अगोदर खूप एक दोन तीन इव्हेंट अटेंड केले आहेत, ज्यामध्ये सेलिब्रिटी देखील आले होते. खूप म्हणजे असे चांगले एक दोन सेलिब्रिटींना मी पाहिलं आहे. अ, तर माझा अनुभव होता की त्यांच्या बदल्यात म्हणजे ऑब्झर्वेशन की जे प्रीमियरला येतात किंवा आमंत्रण निमंत्रण असल्यावर कोण एखाद्या इव्हेंटला येतात, तर त्यांच्या बदल्यात माझं ऑब्झर्वेशन असं होतं की ते इव्हेंटला इव्हेंट असो, प्रीमियर असो किंवा कुठे कोणत्या ऑर्गनायझेशननं त्यांना इन्व्हाइट केलेलं असो, ते तिथे देखील येऊन ॲक्टिंगच करतात. ते भले बोलण्याचे असू, म्हणजे त्यांचं वागण्यात पण ते दिसून येतं, फेसवर दिसून येतं, अ, किंवा मला असं वाटतं की ते जे बोलतात त्यांच्यासोबत त्यांचं वागणं मॅच नाही करत. तर आज मी नाना पाटेकर यांना पाहिलं समोरासमोर, तर त्यांच्या बदल्यात माझं ऑब्झर्वेशन हे होतं की त्यांना पाहून असं वाटतं की त्यांचा अनुभव बोलतो. ते बोलत असताना असं वाटतं की त्यांचा अनुभव बोलतो. त्यांच्या डोळ्यामध्ये त्यांचं स्ट्रगल दिसून येतं, त्यांच्या फेसवरचं ते तेज, त्यांच्या राहणीमानामध्ये ते जे साधेपणा आहे, कुठे ना कुठे त्यांना पाहून असं वाटतं की अ, त्यांचा तो साधेपणा किंवा सगळं काही पाहून असं वाटतं की एवढा दिग्गज कलाकार तो आणि आजही त्याची नाळ ह्या मातीशीच बांधलेली आहे. त्यांचं ते बोलणं किंवा हे पाहून असं वाटतं की कुठे ना कुठे आज त्यां आजही ते आपल्या मातीशी जोडलेले आहेत किंवा एवढे दिग्गज बनले म्हणजे ते आपल्यासारख्या लोकांना विसरले असं नाही. तोंड भरून बोलतात ते वयस्कर लोकांना, तरुणांच्या खांद्यावर पाठीवर थाप मारतात, खांद्यावर हात ठेवतात. हे पाहून मला म्हणजे वाटलं की खरंच हा एवढा मोठा दिग्गज कलाकार असून देखील हा किती साधा राहतो, किती साधे म्हणजे आपलं प्रॉपर गावठी टाईप बोलणं मराठीमध्ये. छान वाटलं पाहून, कारण माझे अनुभव चांगले नव्हते सेलिब्रिटींसोबत. कारण त्यां म्हणजे मला असं वाटायचं की ते जे बोलतात ते तसं वागत नाहीत. एकतर ते ॲक्टिंग करतात किंवा त्यांचे वर्ड्स त्यांच्या वागण्यामध्ये खूप जमीन आसमानचा फरक असतो असं वाटायचं. बट नानासाहेबांना पाहून असं वाटलं की नाही, काही कलाकार आहेत की जे सिम्पली राहून देखील खूप काही एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करतात, ते त्यांचा अनुभव सांगण्याचा प्रयत्न करतात, ज्याच्यातून आपण काही.